बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. चलेगी बोली तो गोली चलेगी.
Pimpalgaon Baswant ग्रामपंचायतचे माजी सदस्य अंकुश वारडे यांच्या नेतृत्वाखाली सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्ट मित्रमंडळाच्या वतीने पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशन ते निफाड रोड सप्तशृंगी माता मंदिर अशी भव्य देवीची पालखी व कावड मिरवणूक सोमवारी काढण्यात आली. या कावड मिरवणुकीमध्ये पिंपळगाव शहरातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या पालखी मिरवणुकीत डोक्यावर कलश घेऊन मोठ्या प्रमाणात महिलांनी देखील हजेरी लावली. पुरुष महिलांनी यावेळी विविध वेगवेगळ्या गाण्यांवर ठेका धरला. पालखी मिरवणुकीत खासदार भास्कर भगरे, आमदार दिलीपराव बनकर, मराठा विद्या प्रसारकचे विश्वास मोरे, युवा नेते गणेश बनकर, दीपक मोरे, संजयदादा मोरे यांच्यासह मान्यवर सहभागी झाले होते. यावर्षी विशेष करून अमळनेर येथील राधेकृष्णा बँड विशेष आकर्षण होता. भगव्या टोप्या घालून यावेळी मंडळाचे सदस्य व नागरिक आणि भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरवर्षी या मित्रमंडळाच्या वतीने विविध उपक्रमांमार्फत नवरात्री उत्सव साजरा केला जातो. यंदाही विविध उपक्रम साजरे होणार असल्याची माहिती मंडळाच्या वतीने संतोष पवार यांनी दिली आहे. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.